नमस्कार. उद्या कार्तिकी अमावस्या, धन समृद्धीसाठी हे प्रभावी उपाय नक्की करा. कार्तिकी अमावस्येच्या शुभ मुहूर्तावर लक्ष्मी, गणेश आणि कुबेर यांची विधिवत पूजा केली जाते. कार्तिकी अमावस्या दिवशी धन आणि समृद्धी प्राप्त करण्यासाठी येथे काही उपाय सुचवले आहेत. प्रत्येक महिन्यात कृष्ण पक्षाच्या शेवटी शेवटचा दिवस असलेले अमावस्या ही पितरांना समर्पित एक महत्त्वाची स्थिती मानली जाते. धार्मिक ग्रंथांमध्ये सांगितल्यानुसार कार्तिक अमावस्या धन, समृद्धी आणि पितरांच्या तृप्तीसाठी विशेष महत्त्वाची असते. कार्तिकी महिन्याच्या कृष्ण पक्षाच्या 15व्या तिथीला ही अमावस्या येते. यावर्षी 19 नोव्हेंबर रोजी कार्तिक अमावस्या आहे. या दिवशी काही खास उपाय केल्यास देवी लक्ष्मीची कृपा होते आणि धनसंपत्तीत वाढ होते, अशी मान्यता आहे. कार्तिक अमावस्येचे महत्त्व. कार्तिक अमावस्येच्या शुभ मुहूर्तावर लक्ष्मी, गणेश आणि कुबेर यांची विधिवत पूजा केली जाते. धार्मिक ग्रंथानुसार या दिवशी लोक पितरांना सन्मान देतात आणि गंगा घाटावर स्नान, पिंडदान आणि पितृतर्पण केले जाते. पितृतर्पण करणाऱ्या पितरांची शांती मिळते आणि मोक्षप्राप्ती होते, अशी श्रद्धा आहे. भजन, कीर्तन, दान आणि धर्म कार्य केल्याने पापातून मुक्ती मिळते. धन आणि समृद्धी मिळण्याचे 5 प्रभावी उपाय. कार्तिकी अमावस्येच्या दिवशी धन आणि समृद्धी प्राप्त करण्यासाठी खालील 5 उपाय आवश्यक करावेत. 1. पहाटे स्नान आणि सूर्यदेवाला अर्घ्य. सकाळी लवकर उठून पवित्र स्नान करणे शुभ मानले जाते. नदीत स्नान शक्य नसल्यास आंघोळीच्या पाण्यात गंगाजल मिसळावे. स्नानानंतर सूर्यदेवाला अर्घ्य देऊन ओम नमो नारायण मंत्राचा जप करावा. 2. रात्री तिळाचा दिवा लावा. सूर्यास्तानंतर घरात शांती टिकावी किंवा तुळशीजवळ तिळाचा दिवा लावा. हा उपाय शनी ग्रहाचे कष्ट कमी करतो, तसेच भगवान विष्णू आणि देवी लक्ष्मीला प्रसन्न करतो, ज्या घरात सौभाग्य आणि समृद्धी येते. तिसरा, पिंपळाच्या झाडाची पूजा. अमावस्याच्या संध्याकाळी स्नान करून पिंपळाच्या झाडाखाली मोहरीच्या किंवा तिळाच्या तेलाचा दिवा लावावा. त्यानंतर झाडाची परिक्रमा करताना ओम नमो भगवते वासुदेवाय मंत्राचा जप केल्यास पितृदोष दूर होतो आणि पितरांची कृपा होऊन जीवनात सुख समृद्धी वाढते. चौथा, भगवान विष्णूंची उपासना. अमावस्येच्या दिवशी भगवान विष्णूंची पूजा केल्याने धन आणि यश प्राप्त होते. मूर्ती किंवा चित्रावर पंचामृताने अभिषेक करून तुळशीपात्र, पिवळी फुले, चंदन आणि मिठाई अर्पण करावी. श्री विष्णूंच्या 108 नावांचा जप केल्यास सकारात्मकता ऊर्जा आणि धनलाभाचे मार्ग वाढतात.
पाचवा, पिठाचा दिवा नदीत सोडा. रात्रीच्या वेळी पिठाचा दिवा बनवून किंवा मातीच्या दिव्यामध्ये तूप, तिळाचे तेल घालून तो प्रज्वलित करावा. हा दिवा कोणत्याही पवित्र नदीत किंवा वाहत्या पाण्यात प्रवाहित करावा. हा उपाय मनोकामना पूर्ण करणारा, सौभाग्य वाढवणारा आणि दुःख दूर करणारा मानला जातो. कार्तिक अमावस्या पूजा विधी. स्नान आणि संकल्प. सकाळी गंगा किंवा कोणत्याही पवित्र नदीत स्नान करावे. नदीजवळ नसल्यास घरातच गंगाजल मिसळून स्नान करावे. सकारात्मक भावनेने दिवसाची सुरुवात करून सूर्यदेवाला अर्घ्य द्यावे. पितृतर्पण. स्नानानंतर ब्रह्माकरी पितृतर्पण आणि पितृपूजा करावी. गंगा नदीजवळ पूजा करणे शक्य नसल्यास घरात स्नान करून शुद्ध तुपाचा दिवा लावावा आणि ब्राह्मणाला बोलावून पूजा करावी. दानधर्म. या दिवशी ब्राह्मण, गरीब गरजूंना सात्विक भोजन, वस्त्र आणि दक्षिणा दान करणे विशेष पुण्यकारक मानले जाते. गाय, कुत्रा, कावळा आणि मुंग्यांना भोजन देणे अत्यंत शुभ असते. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करायला विसरू नका. आवडल्यास एक लाईक तर बनतंच. तुमच्या लाईक माझ्यासाठी खूप महत्त्वाचं आहे. व्हिडिओ युजफुल वाटला तर नक्की शेअर करा, सबस्क्राईब करा, घंटी दाबा, नवीन व्हिडिओ मिस होणार नाही. छोटंसं लाईक मला आणखीन मोटिवेशन देतं. धन्यवाद.